साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज चुलत बहिणीवर दुष्कर्म केल्या प्रकरणी भावास जिल्हा न्यायालयाकडून जामीन मंजूर ऍडव्होकेट नागेश खिचड यांची माहिती दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी येथील अटकेतील आरोपी संभाजी शिवानंद पवार वय वर्ष सव्वीस यांची अल्पवयीन चुलत बहिणीवर दुष्कर्म केल्याप्रकरणी जिल्हा न्यायाधीश केडी शिरभाते यांनी सशर्त जामीन मंजूर केल्याची माहिती ऍडव्होकेट नागेश खेचडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली याबाबत त्यांनी सविस्तर माहिती दिली आहे यात आरोपी तर्फे ऍडव्होकेट नागेश खिचडे यांनी तर सरकार तर्फे ऍडव्होकेट शीतल डोके यांनी काम पाहिले संभाजी शिवानंद पवार वय सव्वीस राहणार निंबरी तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर हा युवकांनी अल्पवयीन चुलत बहिणीवर दुष्कर्म केल्याप्रकरणी मान्य जिल्हा न्यायाधीश के डी शिरवाती मॅडमनी पन्नास हजार इतक्या जात मुसलक्यावर सशर्त जमीन मंजूर केली आहे यात हकीकत अशी की एकोणतीस सात दोन रोजी पीडित निर्भया ही अल्पवीन असल्याचं माहीत असताना सुद्धा आपण तुझ्याशी लग्न करू व असे आश्वासन देऊन पळवून नेऊन त्याच्या ओळखीचा शैला शायल, शैला दत्तू शिंदे राहणार गुरु कन्न नगर इसलकरंजी जिल्हा कोल्हापूर येथे नेऊन ही माझी चुलत बहीण असून तिचे वडील सतत दारू घेऊन हिला शिवेगळ करतात बालपणावरच लग्न लावणार आहेत त्यामुळे थोडे दिवस की इथंच राहू द्या मी परत येतो असे सांगून नंतर बारा आठ दोन हजार तेवीस रोजी शैला शिंदे यांच्या घरी जाऊन ते गैर कोणी नसताना निर्भयाशी जवळीक साधून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवला व लग्नाचे आश्वासन दिले त्यानंतर फिर्यादी ही बेपात असताना सुद्धा पीडित फिर्यादींचे पीडित निर्भयांच्या आईंना फिर्यादी देत असताना परावृत्त केले त्यांना दूर ठेवले फसवले अशा अशाची फिर्याद मंदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला होता सदर आरोपीस पोलिसांनी अटक करून न्यायालयीन कोठडीमध्ये रवानी केली होती त्याच्या जामीन अर्जाच्या वेळी मी सदर फिर्याद हे सदर घटनेची फिर्याद हे अठ्ठेचाळीस दिवसांनी दाखल असून अठ्ठेचाळीस दिवसाच्या विलंबाने दाखल असून पीडिताचा पोलिसांसमोर जबाब व सीआरपीसी एकशे चौसष्ट नुसारचा जबाब पाहिला असता अत्यंत भरपूर तफावत आहे त्यामुळं सदर घटना हे जबरदस्तीने झाल्याचे दिसून येत नाही असा युक्तिवाद मी मांडला असता असं तर युक्तिवाद घडं होऊन मान्य जिल्हा न्यायाधीशांनी पन्नास हजार इतक्या जात मुसुल्क्यावर सशर्त जामीन मंजूर केले आहेत